Maratha समाजाचं शांत आंदोलन हे सरकारला बघवलं नाही तर सरकारने रात्रीच गेम खेळला. तर बघूया, काल एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी हे आंदोलन सुरू होतं. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईचे डेरे दाखल झाले होते. पण सरकारच नाही तर पाऊससुद्धा त्यांची परीक्षा घेत असल्याचे दिसून येत आहे. सरकारने नेमका कोणता खेळ केला हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानावर मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे. लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत डेरे दाखल झाले आहेत. रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. आझाद मैदानात चिखल झाला आहे. रात्री अनेकांच्या जेवणाची व्यवस्था ही होऊ शकली नाही व रात्री झोपण्यास जागेचा आंदोलक शोधाशोध घेत होते. त्यातील अनेकांच्या डोळ्यातला डोळा लागला नाही. काहींना तर बिस्किटावर रात्र काढावी लागली आणि आसपासचे जे टपरी हे होते ते सरकारने बंद करावे लागले आहे असे मी ऐकले आहे, पण ते अजून नक्की नाही. रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावर तिथल्या आसपासच्या टपऱ्या ह्या सरकारने बंद केल्या आहेत असं त्यांचा आरोप आहे. मराठा समाजाची सरकारच नाही तर पाऊससुद्धा परीक्षा घेत आहे. तरीही आम्ही आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार आंदोलनाने व्यक्त केला. आज सकाळी संतप्त आंदोलकांनी एस टीचा मुख्य रस्ता अडवून ठेवल्याचे समोर आले होते व आंदोलकांची कोणतीही व्यवस्था मुंबई महानगरपालिका सरकारने केली नसल्याचा संताप यावेळी दिसून आला. काल संध्याकाळपासून मुंबईत पावसाची रिपरिप सुरू झाली. आझाद मैदानावर चिखल झाला आहे. तरी देखील मराठा आंदोलक मैदानात उपस्थित राहण्यास सुरुवात झाली होती. जोपर्यंत जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही अशी भूमिका मराठा आंदोलकांनी व्यक्त केली. मुंबईत दाखल झालेल्या आझाद मैदान परिसरातील आंदोलकांचा गाडीतच मुक्काम ठोकला, तर अनेकांनी झोपण्यासाठी जागेचा शोध हा घेण्यात आला. तर हातात अंथरूण पांघरून घेऊन जागेचा शोध घेण्यात येत होता. मुंबईच्या आझाद मैदान परिसरात रस्त्याच्या कडेला गाड्या पार्क करून आंदोलकांनी मुक्काम केला. पाऊस सुरू असल्याने झोपण्यासाठी जागाचा शोध सुरू होता. तर आझाद मैदान व मैदानाबाहेर असणाऱ्या सर्व आंदोलकांनी हे रेनकोट वापर करण्यात आले. तर रात्रभर हे रेनकोट वाटण्यात आले. काल आझाद मैदानात मराठा आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने त्यांना पावसाचा सामना करावा लागला. त्यामुळे पुढील दोन दिवसात पावसाचा अंदाज असल्याने आज सर्व आंदोलन यांना रेनकोट वाटप करण्यात आले. तर वाशीमध्ये M P M P S मार्केटमध्ये मराठा बांधवांचा हा मुक्काम करण्यात आला. मोबाईलच्या टावरवर जेवण तयार करण्यात आले. अनेक आंदोलकांनी वाहनांमध्ये ही रात्र काढली. तर वाशी सिडको सेंटरमध्ये मराठा बांधवांसाठी जेवण बनवत जात होतं. तर दीड हजार मराठा बांधवांसाठी जेवण तयार करण्यात आले व अन्नदान सुद्धा तयार करण्यात आले.
तर विजेचा गुलाल उधळल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. तर पिकअप गाडीमध्ये झोपण्याचं आसन बनवण्यात आलं आहे. वाशी सिडको सेंटर हॉलमध्ये मराठा बांधव राहत असून आम्हाला डास किंवा साप चावले तर आम्ही मागे जाणार नाही. अडीच हजारहून अधिक मराठा बांधव वाशी सिडको सेंटरमध्ये दाखल झाले होते. तर सरकारने कोणत्याही प्रकारची सोय केली नाही आणि खंत त्यांनी व्यक्त केली. सरकारने आरक्षण द्या, नाहीतर आम्ही इथून जाणार नाही अशी पवित्रता आंदोलकांनी केली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं एवढंच. तर मराठा बांधव मुंबईत दाखल झाले तरी त्यांना जागेचीही व्यवस्था केली नव्हती व जेवणाचीही व्यवस्था केली नव्हती. तर हा सरकार मुद्दाम करतोय का नाही हे तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा.